Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा कार्यक्रम अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीचं भान ठेवत ही संस्था विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम नेहमीच साजरी करत असते. यामध्ये भारतीय संस्कृतीमधील गुरु आणि शिष्याचं नातं याला विशेष महत्त्व आहे. शनिवारी शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूलमध्ये एक अनोखा गुरुपौर्णिमेचा महत्त्व पटवून देणारा उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी गोरक्षनाथ जन्म देखावा सादर करत याद्वारे मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ या गुरु शिष्यांचा देखावा अगदी हुबेहूब नाटकाद्वारे सादर केला. गुरु शिष्यामध्ये असणारं घट्ट नातं दर्शवण्याचा एक प्रकारे प्रयत्न देखाव्यामधून करण्यात आलाय. तर विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचा, शिक्षकांचा आदर सन्मान करावा या प्रतीची भावना मुलांमध्ये रुजवण्याचा एक प्रयत्न केला गेला. कार्यक्रमाच्या प्रसंगी स्कूलमध्ये पाल्यांबरोबर आलेल्या पालकांचे मातृपितृपूजन करण्यात आलं. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचा आणि मातापित्यांचे पाय धुवून गुरुवर्यांचा आशीर्वाद घेतलाय. या कार्यक्रम प्रसंगी स्कूलमध्ये अगदी उत्साहपूर्ण वातावरण तयार झालं होतं. स्कूलमध्ये घेण्यात आलेल्या या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाचे पालकांकडनं मोठं कौतुक करण्यात आलं आणि आभार मानण्यात आलेत.
शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम ठेवला, गुरूंबद्दल आदर, आई वडिलांबद्दल आदर याच्याविषयी नाही, आणखी आता हल्लीच्या काळामध्ये टीचरांविषयी पण आदर थोडा कमी होत चालला आहे. तर हा आदर द्विगुणित व्हावा, शिक्षकांचं गुरुचं महत्त्व वाढावं, याच्यावरती प्रोग्राम जो ठेवला आहे तो शाळेने हा फार उत्तम कार्यक्रम ठेवला आहे. हल्ली हे संस्कृतीची मूल्य ऱ्हास होत चालली आहेत, तेव्हा हा प्रोग्राम इतका अत्यावश्यक होता असं मी म्हणेन.
आज या ठिकाणी शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल प्रथमतः मी या ठिकाणी या कॉलेजच्या इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका नीतू दुलानी मिस यांना धन्यवाद देतो. कारण आजचा हा जो काही गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे हा विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. कारण दिवसेंदिवस विद्यार्थी आणि पालक यांच्यामधलं जे नातं आहे हे कमी होत चाललेले आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच या कार्यक्रमामधून एक अशा प्रकारचा संदेश मिळेल. हा गुरुपौर्णिमा कार्यक्रम घेतल्यामुळे भविष्यामध्ये जे वृद्धाश्रम आज संख्या वाढत चाललेली आहे हे नक्कीच या ठिकाणी बंद होतील आणि विद्यार्थी त्यामधून प्रेरणा घेतील व आपल्या आईवडिलांची आपल्याकडेच घरी सेवा करतील अशा ठिकाणी मला अपेक्षा आहे या ठिकाणी.
And this function also help us to express our feeling towards our parents, and that is very proudful moment for us to do Charan Puja of our parents and to express our feelings for our parents that usually we can't explain, but in this function we are honorable to express our feelings.
महाराष्ट्राला समाजकारणी म्हणून परिचित असणारे आदरणीय शिवाजीराव बाप्पू नागवडे तसेच आदरणीय राजेंद्रदादा नागवडे व अनुराधाताई वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेने गुरुपौर्णिमेनिमित्त अत्यंत सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. संस्थेचे इन्स्पेक्टर माननीय SP Golande sir तसेच प्राचार्य नीती दुलानी मॅडम यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. अनेक पालकांनी यासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ज्ञानदीप ग्रामीण विकास संस्थेचे निरीक्षक माननीय BK Lagad sir तसेच छत्रपती शिक्षण संस्थेचे निरीक्षक माननीय सचिन लगड सर, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक माननीय मुरलीधर भोस सर हे उपस्थित होते. सर्व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होता. या कार्यक्रमात सर्व पालकांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु आणि शिष्याचं महत्त्व काय हे आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. तसेच उत्स्फूर्त विद्यार्थ्यांनीही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. तसेच सर्वात प्रथम गुरु आपले आईवडील असतात, म्हणून या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्या आईवडिलांचं प्रथम पूजन केलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नवनाथांचा जन्म एक आपल्या सुंदर अशा नाटिकेतून सादर केला. हा कार्यक्रम पालकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.